मित्रांनो, आजचा विषय जो आहे तो म्हणजे लातूर विभागाचा आहे. लातूर विभागामधून जिल्हा समाज कल्याण विभागामार्फत लातूरमध्ये दिव्यांगांची नोंदणी चालू आहे. ते नोंदणी कशी आहे, काय आहे त्या नोंदणीमध्ये, आपल्याला काय फायदा आहे त्या दिव्यांगाच्या नोंदणीमध्ये, आपल्याला काय काय भरावे लागेल त्या दिव्यांगांच्या नोंदणीमध्ये, मी तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये सांगतो. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि तुम्ही जर व्हिडिओ नवीन असाल, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा. चला तर मी मग तुम्हाला लातूर विभागामध्ये समाज कल्याण विभागामध्ये फॉर्म कसा भरायचा आणि त्या फॉर्मचे बेनिफिट काय काय होणार तुम्हाला ते पूर्ण तुम्हाला सांगतो. तर चला मित्रांनो, आपण या फॉर्मवर आलो आहे. या फॉर्ममध्ये काय दिलं आहे, संवेदना दिव्यांग अभियान हे दिव्यांगाचे एक अभियान आहे. परिशिष्ट अ, जिल्हा समाज कल्याण विभाग लातूर, संवेदना दिव्यांग अभियान दिव्यांग व्यक्ती नोंदणी फॉर्म आहे. जो पण लातूर जिल्ह्यामध्ये असन त्यांनी हा फॉर्म भरणे अनिवार्य आहे. आणि तुम्ही जास्तीत त्यांनी सर्वात पहिले काय सांगितलं आहे तर फील्ड भरणे अनिवार्य, प्रथम आधार नंबर वेबसाईटला रजिस्टर आहे का पाहावे. म्हणजे तुमचा जो आधार नंबर आहे तो यांच्या वेबसाईटला रजिस्टर आहे किंवा नाही आहे ते सर्वात पहिले पाहावे. असेल तर चांगलं आहे, नसेल तर मग आणखी तुम्हाला एक प्रोसेस करावं लागेल. ते प्रोसेस पण मी तुम्हाला समजून सांगणार आहे. पहिले दिलेलं आहे दिव्यांग व्यक्तीचे नाव. तर सर्वात प्रथम त्यांना काय लिहायचं आहे तुम्ही बघू शकता इथं. तर त्याचं पहिले इथं आडनाव लिहायचं आहे, त्यानंतर नाव आणि त्यानंतर वडिलाचे नाव इथं आपल्याला असे लिहायचे आहे. इकडे बघू शकता तुम्ही वडिलाचे नाव. त्यानंतर तुम्हाला द्यायचे आहे इथं आईचे नाव आणि तुमचं लिंग म्हणजे पुरुष आहे का बाई आहे. मग त्यानंतर आहे मित्रांनो स्थानिक स्वराज्य संस्था. म्हणजे तुम्ही जर यावर क्लिक केलं तर तुम्हाला येते तुम्ही महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे का नगरपंचायत आहे का जिल्हा परिषद आहे, तुम्ही ज्या विभागामधून येता तो इथं निवडायचा. त्यानंतर येते मित्रांनो तुमची पंचायत समिती. तिथं पंचायत समिती आपल्याला निवडायची आहे. तुम्ही स्थानिक स्वराज्य निवडल्यावर पंचायत समिती येणार आहे. त्यानंतर तुमचे गाव कोणते आहे तर इथं गाव तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर मित्रांनो इथं बघा वार्ड क्रमांक, आपला जो वार्ड क्रमांक असेल तो, त्यानंतर आपला पिनकोड काय आहे तो पण आपल्याला इथं टाका लागेल. त्यानंतर येते मित्रांनो शिक्षण, आपलं शिक्षण किती झालं आहे, निरक्षर आहे, पूर्व प्राथमिक आहे, उच्च माध्यमिक आहे, माध्यमिक आहे, पदवीधर आहे का पदव्युत्तर आहे, तुम्ही जे असाल ते तुम्ही टाकू शकता इथं. त्यानंतर येते मित्रांनो इथं सर्वात मेन गोष्ट म्हणजे आपला आधार कार्ड नंबर. जो आधार कार्ड नंबर आपला मोबाईल नंबरशी लिंक असणे अनिवार्य आहे, तो इथं आधार नंबर आपल्याला इथं टाकावा लागेल. त्यानंतर आपल्याला इथे आधार नंबरचा व्हेरिफिकेशन कोड येणार आहे, तो पण आपण इथे टाकून घ्यायचा. त्यानंतर आपला मतदान ओळखपत्र टाकायचं आहे, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर दुसरा एक पर्यायी मोबाईल नंबर आपल्याला इथं द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथं बघा काय येते, आपल्याला 8 नंबर बँक खाते, बँकेचं नाव, ते शाखा कोणची आहे, IFSC code आणि तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे ते पण आपल्याला इथं द्यावं लागेल. त्यानंतर आहे जन्मतारीख आपली काय आहे ते पण सांगावं लागेल. त्यानंतर आपलं वय आताचं काय आहे ते पण आपल्याला इथं सांगावं लागेल. त्यानंतर आहे मित्रांनो 10 नंबरचं, तुम्ही वय 18 वर असलेले नरेगा जॉब कार्ड काढले आहे का, म्हणजे तुमच्याकडे जॉब कार्ड वगैरे आहे का, इथं बघू शकता. तुम्ही होय किंवा नाही इथं लिहू शकता. त्यानंतर आहे तुमचं लग्न झालं आहे की नाही झालं आहे, 11 नंबरचं. तुम्ही विवाहित असेल तर विवाहित करा, अविवाहित असेल तर अविवाहित करा. त्यानंतर येते मित्रांनो तुमचा धर्म कोणता आहे, तर इथं सगळ्यात दिलेला आहे हिंदू, बौद्ध, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, जैन. जो पण तुमचा धर्म येत असेल तो धर्म निवडा. त्यानंतर आपली जात कोणची येते ते पण निवडा, अनुसूचित जाती, OBC, जे पण आपली जात येत असेल ते निवडा. त्यानंतर आहे कुटुंब प्रमुखाचे नाते. तर आता हा फॉर्म कोण भरत आहे, तुम्ही स्वतः की पत्नी, मुलगा, मुलगी कोण भरत आहे, तर स्वतः किंवा. त्यानंतर आहे मित्रांनो दिव्यांग व्यक्तीचे कुटुंब एकूण व्यक्ती संख्या किती आहे, म्हणजे तुमच्या घरात दिव्यांग किती आहे ते पण इथं तुम्हाला सांगावं लागेल. त्यानंतर येते मित्रांनो सर्वात मेन गोष्ट म्हणजे 15 नंबरचा आहे, तुम्ही बघू शकता इथं 15 नंबरचं दिव्यांग प्रवर्ग. दिव्यांग प्रवर्ग म्हणजे दिव्यांगमध्ये 21 प्रकारचे दिव्यांग मोडतात, त्यामध्ये आपला दिव्यांगाचा प्रकार कोणता आहे तर तुम्ही इथं जो तुमचा दिव्यांग प्रकार असेल तो इथं लिहायचा आहे. त्यानंतर आहे 16 नंबरचा आहे दारिद्र्य रेषेखाली असलेला यादीत क्रमांक असते तो क्रमांक आणि इथं वर्ष द्यायचा आहे. ते वर्ष झाल्यावर जिल्हा वैद्यकीय मंडळ यांच्या दिव्यांगाचा दाखला आहे का, म्हणजे तुमच्याजवळ जो दिव्यांगाचं प्रमाणपत्र असते त्याचा दाखला आहे का, आणि तो दाखला असला त्याचा क्रमांक, दाखल्याची दिनांक, दाखला तात्पुरता आहे का कायमस्वरूपी आहे, म्हणजे परमनंट किंवा परमनंट नसणार म्हणजे टेम्पररी, असे दोन प्रकारचे असते ते तुम्हाला इथं लिहायला लागेल. आणि तुम्ही दिव्यांग आहे, तुमचं डिसेबिलिटी आहे, तर तुम्ही तुमची टक्केवारी किती आहे तुम्हाला इथं टक्केवारी इथं द्यावं लागेल. त्यानंतर आहे मित्रांनो सर्वात मेन गोष्ट इथंच येते, ST प्रवास सवलत पास आहे का तुमच्याजवळ, UDID card असेल तर ST प्रवास पास असतेच तुमच्याकडं. त्यानंतर असल्यास क्रमांक, त्याचा क्रमांक आपल्याला इथं द्यावा लागेल. तुमच्याकडं रेल्वेची पास आहे का, हो किंवा नाही, असली तर होय, नसली तर नाही, असलं तर त्याचा क्रमांक आपल्याला इथे द्यावा लागेल रेल्वेच्या पासचा. त्यानंतर आहे तुम्ही नोकरी करत आहात का, असेल तर हो, नसेल तर नाही. आणि नोकरी करत आहे तर तुम्ही कोणची नोकरी करत आहे, शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी, तुम्ही कोणची पण नोकरी ते सिलेक्ट करू शकता. त्यानंतर आहे आस्थापना विभागाचे नाव, म्हणजे आता तुम्ही विभाग कोणता असेल, जिल्हा परिषद, मनपा, नगर परिषद, महसूल किंवा इतर, तुम्ही कोणत्या विभागात येतात ते तुम्हाला लिहायला लागेल. तुमचा सध्याचा व्यवसाय कोणता आहे इथं तुम्ही बघू शकता, सध्याचा व्यवसाय तुमचा कोणता असेल ते पण तुम्हाला इथं सांगावं लागेल. दिव्यांग व्यक्तीचे व्यवसाय शिक्षण घेतले आहे का, तुम्ही जो व्यवसाय करता त्याचे तुम्ही प्रशिक्षण किंवा शिक्षण घेतले आहे का ते पण तुम्हाला होय किंवा नाहीमध्ये सांगावं लागेल. दिव्यांग व्यक्ती व्यवसाय करीत असल्याला व्यवसाय करतात सूट मिळते का, तुम्हाला व्यवसाय करामध्ये किंवा कशामध्ये सूट मिळते का, तुम्ही होय किंवा नाहीमध्ये सांगू शकता. त्यानंतर येते मित्रांनो, यापूर्वी कोणती शासन योजनेचा लाभ घेतला आहे का तुम्ही, याच्या पहिले म्हणजे आता तुम्ही जो पण योजना घेत असाल त्याचा योजनेचा लाभ घेतला आहे का. अन्य संस्था किंवा संघटना यांच्याकडून लाभ घेतला आहे का, कोणत्याही संस्था किंवा संघटना असेल त्यांच्याकडून लाभ घेतला आहे का, होय किंवा नाही. आणि लाभ घेतला असेल तर त्याची तपशील लिहावा लागेल, तुम्हाला काय भेटलं, कुठून भेटलं, सगळं इथं लिहावं लागेल. त्यानंतर आहे सेवा योजना कार्यालयात नोंदणी केली आहे का, तुम्ही सेवा नोंदणी केली असेल किंवा नसेल तर तुम्ही होय किंवा नाही करा इथं. त्यानंतर आहे मित्रांनो, वैयक्तिक शौचालय आहे का, तुमच्याकडे संडास बाथरूम आहे का, होय किंवा नाही इथं लिहायचं आहे. त्यानंतर आहे 28 नंबरचं तुमचं स्वतःचं घर आहे का, होय किंवा नाही तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर आहे मित्रांनो, शासकीय योजनेतून तुम्हाला घरकुल मिळाले आहे का, होय किंवा नाही इथं लिहायचं आहे तुम्हाला. त्यानंतर आहे तुम्हाला शासकीय योजनेत घरकुल मिळालं त्या योजनेचं नाव काय तुम्हाला इथं लिहावं लागेल. त्यानंतर नसल्यास घरकुल योजनेचा लाभ हवा आहे का, तुम्हाला घरकुल पाहिजे किंवा नाही पाहिजे ते आम्हाला सांगा, तर इथं ते लिहावं लागेल होय किंवा नाही. स्वतःच्या नावावर जागा आहे का, तुमच्या म्हणजे स्वतःच्या नावावर जागा आहे का, होय किंवा नाही तुम्ही इथं लिहू शकता. त्यानंतर 29 नंबरचं येते मित्रांनो, मतिमंद असल्यास 18 वर्ष पूर्ण होऊन पालकत्व प्रमाणपत्र घेतले आहे का, म्हणजे तुमचा मुलगा जर एखादा मतिमंद असेल आणि तो 18 वर्षाचा पूर्ण झाला असेल तर त्याचं एक प्रमाणपत्र भेटते, ते तुम्ही घेतलं आहे काय, होय किंवा नाही. पालकत्व असल्याचं नाव म्हणजे तुमचं नाव इथं तुम्हाला लिहावं लागेल, त्याचा पूर्ण पत्ता इथं तुम्हाला लिहावं लागेल, इथं नाव, इथं पत्ता आणि इथं दूरध्वनी क्रमांक तुम्हाला इथं लिहावा लागेल. त्यानंतर आहे मित्रांनो, स्वावलंबन कार्ड काढले आहे का, म्हणजे UDID card तुमच्याकडे आहे किंवा नाही, होय किंवा नाही, तुम्हाला होय किंवा नाही करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे UDID card असलं त्याचा क्रमांक तुम्हाला इथं लिहायचा आहे. त्यानंतर आहे दिव्यांग व्यक्तीकडे समाज कल्याण विभागाचे ओळखपत्र आहे किंवा नाही.
आता तुमच्याकडं दिव्यांग आहे तुम्ही आणि तुमच्याकडं समाज कल्याणचं ओळखपत्रच नाही, तर तुम्ही इथं होय किंवा नाही, नसेल तर तुम्ही समाज कल्याणमध्ये जाऊन इन्क्वायरी करू शकता. त्यानंतर आहे दिव्यांग साहित्याची आवश्यकता आहे का, म्हणजे तुम्ही दिव्यांग आहे आणि तुम्हाला कोणतं साहित्य लागते का, तर इथं 32 नंबरचं आहे, तुम्ही होय किंवा नाही असे दोन प्रकारचे लिहू शकता. आणि तुम्हाला जर साहित्य पाहिजे असेल तर ते साहित्य तुम्हाला कोणचं पाहिजे, तर इथं तुम्हाला यांनी यादी पण दिलेली आहे, ती यादी ओपन नाही होत आहे, तर तुम्हाला साहित्य कोणचं पाहिजे ते पण तुम्हाला इथं सांगावं लागेल. त्यानंतर आहे दिव्यांग व्यक्तीस दुर्धर आजार आहे का, म्हणजे तुम्हाला कोणता आजार आहे का, दिव्यांगता आहेच पण तुम्हाला आणखी कोणता आजार आहे का, होय किंवा नाही, आणि तुम्हाला आजार जर असेल तर कोणता आहे तो पण तुम्हाला इथं सांगावं लागेल. दिव्यांग व्यक्ती विद्यार्थी आहे का, म्हणजे तो विद्यार्थी दिव्यांग आहे आणि शिक्षण घेत आहे का, तो जर शिक्षण घेत असेल तर होय किंवा नाही तुम्हाला इथं द्यावं लागेल. आणि तो जर शिक्षण घेत असेल तर तो कितवीत घेत आहे आणि कुठं शिकत आहे ते पण तुम्हाला इथं बॉक्समध्ये भरावं लागेल. त्यानंतर 35 नंबरचा आहे दिव्यांग व्यक्ती महिला असेल तर बचत गटात सदस्य आहे का, दिव्यांग व्यक्ती महिला जर असेल तर ते बचत गटात किंवा सदस्य आहे का, तुम्हाला होय किंवा नाही इथं लिहायचं आहे. त्यानंतरचं आहे कला किंवा क्रीडा क्षेत्रात विशेष प्रावीण्य आहे का तुम्हाला, तुम्ही जर कला किंवा क्रीडा क्षेत्रात तुम्हाला विशेष प्रावीण्य असेल तुम्ही होय किंवा नाही इथं लिहू शकता. त्यानंतरचं आहे कुटुंबाच्या नावे शेतजमीन आहे का, सर्वात मेन गोष्ट हेच 37, तुमच्याकडे शेतजमीन असेल तर होय, नसेल तर नाही. तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षा हवी आहे, तुम्हाला जे जे शासनाकडून अपेक्षा पाहिजे असेल ते तुम्हाला इथं सांगावं लागेल. त्यानंतर आहे दिव्यांग व्यक्तीवर कोणता गुन्हा दाखल आहे का, म्हणजे तुमच्यावर कोणता गुन्हा दाखल आहे का ते पण तुम्हाला इथं सांगावं लागेल, हो किंवा नाही असे दोन प्रकारे आहे. तुमचा असला तर होय करा, नसला तर नाही करा. त्यानंतर तर 40 नंबरचा आहे दिव्यांग व्यक्तीने कोणावर गुन्हा दाखल केला आहे का, म्हणजे तुम्ही दिव्यांग आहे आणि तुम्ही कोणावर गुन्हा दाखल केला आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही करा. त्यानंतर 41 नंबरचा आहे दिव्यांग प्रमाणपत्राची प्रत सादर केली आहे का, केली असेल तर होय, नसेल तर नाही असं करायचं 41 नंबर. त्यानंतरचं आहे 42 नंबरचं दिव्यांग फोटो, म्हणजे दिव्यांगाचा एक फोटो पाहिजे, इथं आपल्याला फाईल पण अपलोड करावं लागते. त्यानंतर दिव्यांग प्रमाणपत्र पाहिजे, दिव्यांग जात प्रमाणपत्र अपलोड करा इथं सांगितलं आहे. त्यानंतर आहे आपला एक वयाचा पुरावा, म्हणजे आधार कार्ड किंवा आपण इलेक्शन कार्ड किंवा मतदान कार्ड लावू शकतो आणि लॉगिन पासवर्ड आपल्याला इथं पाहिजे आणि सेव्ह करून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो काय होणार, तर यानंतर तुम्हाला जिल्हा समाज कल्याण विभागाकडून जे पण तुम्हाला मदत पाहिजे असेल, जे पण तुम्हाला काही पाहिजे असेल तर तिकडून तुम्हाला कॉल वगैरे येणार किंवा समाज कल्याणमध्ये कोणती पण योजना निघाली असेल तर सर्वात पहिले तुम्हाला मॅसेज येणार. तर मित्रांनो, हा व्हिडिओ एवढाच आहे, यामध्ये काही जास्त आहे नाही. फक्त तुम्हाला नाव, गाव, सर्व माहिती जी आहे ते भरायची आहे आणि तुमचा सर्व डाटा जो आहे तो जिल्हा समाज कल्याण अधिकारी इथं जाणार आहे कार्यालयामध्ये. मग तुम्हाला ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ते गोष्ट तुम्हाला पुरवल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, सर्व दिव्यांगांना अशी विनंती करतो की हा फॉर्म जास्तीत जास्त दिव्यांगांनी भरा.